नमस्कार, आज तुम्हाला घेऊन आलोय मी इथं मुगाव या गावात चिरगुटे फार्मवर. हे बघा, इकडनं हे धोम धरणाचं पाणी इतकं वाढलेलं आहे, पूर्णपणे आता मुगाव गावाच्या जवळ आलेलं आहे एकदम. ह्या वर्षी पाऊस झाल्यामुळं भरपूर पाणी आहे. त्या बोरीवच्या इथं पण भरपूर पाणी आहे आणि हे मुगावचं भरपूर पाणी आहे, नाही तर पार पुढं खूप तिथपर्यंत पाणी असतं त्या ह्याच्यापर्यंत. हा मागं एकदा मागच्या व्हिडिओत आलेला बघा डोंगर, तो नवरा नवरीचा डोंगर म्हणतात तो. हे चिरगुटे फार्म आहे. इथं जेवण बिवण, चहा नाश्ता, जेवण, चिकन मटन सगळं मिळतं आणि तुम्हाला फिरायला, फोटो काढायला सुद्धा खूप खूप छान जागा आहे. मागच्या वेळेला इथं बोट सुद्धा होती, आता सध्या बंद दिसते. आंब्याची झाडं आहेत भरपूर. मागच्या वेळेला आलो तेव्हा खूप पुढंपर्यंत जायला मिळ येत होतं, आता पाण्यामुळे येत नाही. त्यामुळं हा छोटासाच व्हिडिओ आता सा जास्त काय वाढवत नाही हा व्हिडिओ. तर बसायला झोपाळा बिपाळाच खूप चांगला आहे. वाईपासून हे जवळ आहे अगदी. तर आता हा व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हा छोटासाच व्हिडिओ पुढच्या वेळेला मोठा काढणार आहे. बोरीवचा आणि मुगाव दोन्ही गावाचा मिळून एक किंवा सेपरेट सेपरेट. धन्यवाद, आभारी आहोत.